हॅलो फ्रेंड्स, मी शांभवी तुम्हा सर्वांचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. आजचं योगा सेशन आहे मेन्स्ट्रुअल फेजसाठी, म्हणजेच आपल्या मेन्स्ट्रुअल सायकलमधला पहिला टप्पा, साधारण पहिले 4 ते 5 दिवस. या काळात आपलं शरीर थकलेलं असतं, मूड डाऊन असतो आणि बऱ्याच लोकांना पोटात आणि पाठीत खूप वेदना होतात, क्रॅम्प्स येतात. सो या कालावधीत जर तुम्ही रेस्टोरेटिव्ह आणि पेन रिलिव्हिंग योगा केला तर तो तुम्हाला खूप फायदेशीर ठरेल. सो चला तर मग हळूहळू सुरुवात करूया. आता आपण करणार आहोत वॉर्मिंग अप एक्सरसाइजेस. त्यासाठी पहिली एक्सरसाइज आहे seated cat and cow stretch. ह्यासाठी तुम्हाला सुखासनातच बसायचं आहे. श्वास घेत खांदे आणि हात मागे खेचायचे आहेत. श्वास सोडत हात आणि खांदे पुढे खेचायचे आहेत. Inhaling back, exhaling forward. हे आपण 5 ते 7 वेळेला रिपीट करूया. आता आपण करणार आहोत जेंटल ट्विस्टिंग. त्यासाठी डावा हात उजव्या गुडघ्यावर ठेवून द्या, उजवा हात पाठीमागे आणि हलकासा स्ट्रेच द्यायचा आहे कमरेला. मान सुद्धा पूर्ण वळवायची आहे. डीप ब्रीदिंग आणि इथे आपण होल्ड करूया 5 ब्रेथसाठी. मग पुन्हा श्वास घेत सेंटरला या, श्वास सोडत डावीकडे ट्विस्ट करूया. परत सेंटरला येऊन रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत जेंटल रिस्ट रोटेशन्स. त्यासाठी दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे आहेत आणि रिस्टला रोटेट करायचं आहे. मग उलट्या दिशेने रिलॅक्स. ह्यानंतर आपण करूया अँकल रोटेशन्स. ह्यासाठी तुम्हाला दोन्ही पाय समोर सरळ ठेवायचे आहेत, पाठ सरळ, आणि अँकल्स जेंटली रोटेट करायचे आहेत क्लॉकवाईज आणि मग अँटी क्लॉकवाईज. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत काही जेंटल आसनं. सो पहिलं आसन आहे शशांकासन. त्यासाठी एक पिलो ठेवा स्वतःसोबत. वज्रासनात बसायचं आहे. दोन्ही गुडघ्यांमध्ये हलकसं अंतर ठेवा आणि आपल्यासमोर पिलो ठेवून द्या. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश खाली जायचं आहे आणि तुमचं कपाळ तुम्ही त्या पिलोवरती ठेवून द्या. रिलॅक्स करा. 7 to 10 breaths hold करून सावकाश एक एक हात मागे घेत परत वज्रासनात यायचं आहे. पुढचं आसन आहे पश्चिमोत्तानासन. लक्षात ठेवा, आपल्याला ॲक्टिव्ह स्ट्रेचिंग करायचं नाही आहे, खूप जेंटली पॅसिव्ह स्ट्रेच करायचं आहे. सो आपले दोन्ही पाय समोर ठेवायचे आहेत सरळ, दोन्ही हात मांड्यांवरती. दीर्घ श्वास घ्या आणि सावकाश खाली झुकायचं आहे. हलकीशी मान खाली ठेवून द्या आणि डीप ब्रीदिंग करा. रिलॅक्स. 7 ते 10 श्वास होल्ड करून झाल्यावरती सावकाश परत मागे यायचं आहे. रिलॅक्स. आता आपण करणार आहोत सुप्त बद्ध कोणासन. त्यासाठी दोन्ही पावलं जॉईन करून घ्या आणि तुमचे गुडघे सैल सोडून द्या टुवर्ड्स the floor. तुमचे हात तुम्ही मांड्यांवरती ठेवू शकता, पोटावरती ठेवू शकता किंवा जमिनीवरती साईडला रिलॅक्स्ड पोझिशनमध्ये ठेवून द्या. डीप ब्रीदिंग करायचं आहे. आपलं लक्ष हिप्सकडे. जेंटल स्ट्रेच येतोय इनर थाईजला.
7 ते 10 श्वास होल्ड करून झाल्यावरती रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत सुप्त वक्रासन, gentle twist to the spine. त्यासाठी दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे आहेत. दोन्ही गुडघे फोल्ड करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत गुडघे उजवीकडे वळवायचे आणि मान सावकाश डावीकडे. हलकंसं जेंटल स्ट्रेच द्यायचा आहे. Deep breathing. 5 to 7 breaths hold केल्यावरती पुन्हा सेंटरला यायचं आहे आणि श्वास सोडत गुडघे डावीकडे आणि मान उजवीकडे वळवायची आहे. परत दीर्घ श्वसन आणि 5 to 7 breaths hold करून झाल्यावर पुन्हा सेंटरला येऊन रिलॅक्स करा. आता आपण करणार आहोत पवनमुक्तासन, पोटातलं ब्लोटिंग, गॅसेस कमी करण्यासाठी. त्यासाठी दोन्ही गुडघे आपल्याला फोल्ड करायचे आहेत, त्यांना हग करायचं आहे आणि जेंटल कॉम्प्रेशन द्यायचं आहे. खूप दाब द्यायचा नाही आहे पोटाला. दीर्घ श्वसन चालू ठेवा. रिलॅक्स करा आसनात. 7 ते 10 श्वास होल्ड केल्यानंतर सावकाश पाय खाली घेऊन या. रिलॅक्स. आता पायातली सूज किंवा क्रॅम्प्स कमी करण्यासाठी आपण आपले पाय थोडेसे एलिव्हेटेड ठेवणार आहोत. एखादी जाडी उशी किंवा बोल्स्टर घ्या किंवा योगा ब्लॉक घ्या आणि तो तुमच्या पोटऱ्यांच्या खाली ठेवून द्या. आणि ह्या स्थितीत तुम्ही 5 ते 10 मिनटं रिलॅक्स करू शकता. डीप ब्रीदिंग करायचं आहे and then you can relax.
आता कूलिंग डाऊनसाठी आपण करणार आहोत ॲबडॉमिनल ब्रीदिंग. सो दोन्ही पाय जेंटली फोल्ड करायचे आहेत. उजवा हात पोटावरती आणि डावा हात सैल सोडून द्यायचा आहे. श्वास घेत आपलं पोट हलकंसं फुगवायचं आहे आणि श्वास सोडत ते आत कॉन्ट्रॅक्ट करायचं आहे. श्वास घेत हलकंसं वरती फुगवायचं आहे. श्वास सोडत खाली कॉम्प्रेस करायचं आहे. हे डीप ब्रीदिंग आपण 10 to 15 rounds करू शकतो. And then relax. आता आपण करूया शीतली प्राणायाम फॉर कूलिंग डाऊन. त्यासाठी जिभेची पन्हळ करायची आहे, म्हणजे जीभ बाहेर काढून रोल करायची आहे. जिभेतून श्वास घ्यायचा आहे पोट भरून आणि श्वास सोडताना तोंड बंद करून नाकातून श्वास सोडायचा आहे. हा प्राणायाम तुम्ही 10 ते 15 वेळेला करू शकता. हा योगा केल्याने तुमच्या शरीरातली उष्णता कमी होते, तुमच्या पोटातल्या पाठीतल्या वेदना कमी होतात आणि तुमचं मन देखील शांत होतं. लक्षात ठेवा की मेन्स्ट्रुअल फेजचा योगा म्हणजे सेल्फ केअर. सो हे करताना आपल्याला आपली बॉडी पुश करायची नाही आहे. जेंटल स्ट्रेचेस, श्वसन प्रक्रिया आणि भरपूर आराम ह्याने देखील तुमचं शरीर रिलॅक्स होतं आणि तुमच्या मनाला बळ मिळतं. सो लक्षात ठेवा, हा योगाभ्यास स्लोली करा, माइंडफुली करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यथाशक्ती करा, that is as per your own capacity. Video आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींसोबतही शेअर करा, because your healing may inspire someone else's hope, right? आणि हो, majja pink ह्या आमच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.